फ्रेंड, तर आम्ही आता आलो अंबाजोगाईमध्ये पोहोचलो आहेत. आता हॉस्पिटलकडे निघालेलो आहेत. तर आता आम्ही इथून म्हणजे पूर्ण <laughs> दाखवणार आहे तुम्हाला अंबाजोगाईचा मोठा सरकारी दवाखाना आणि तिला दाखवून नंतर आम्ही पुढं काय काय घेणार आहोत, कुठं कुठं जाणार आहोत ते पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. हॅलो, बघू शकताय आता मी मातोश्री हॉस्पिटलमध्ये आलेले आहे ट्रीटमेंटसाठी आणि सगळ्यांना वाटते मी खोटं बोलते. आज अकरावा दिवस निघालाय. डिप्रेशन माझा नवरा कारणीभूत आहे ह्या सगळ्या गोष्टीला. तर हे आपले तज्ज्ञ डॉक्टर आहेत, मातोश्री हॉस्पिटल मानस उपचार तज्ज्ञ. तर मी ह्यांच्याकडं ट्रीटमेंट चालू केली. पहिलं माझं घुगे हॉस्पिटलमध्ये होतं, दीड वर्ष त्यांच्याकडं ट्रीटमेंट घेतली आणि आता इथं आले तर डॉक्टर आणखीन आलेले नाही आहे. तर बघू शकताय मी खोटं बोलते का खरं बोलते की. तर माझ्या आयुष्यात काही झालं समजा डिप्रेशनच्या कारणामुळं तर त्याला सर्वस्वी जबाबदार माझा नवराच असेल. कारण हे टेन्शन, डिप्रेशनच्या गोळ्या खाणं, हे खाणं, ते सगळं त्याच्यामुळंच होते. कारण एवढं सोपं नाही आहे प्रपंच चालवणं किंवा सगळ्या गोष्टी बघणं किंवा ह्या वयामध्ये एकटं राहणं. काय असते त्रास ते मला माहिती आहे. आणि मी ते आज सात वर्ष झालं, सात नाही आठ वर्ष झालं सहन कराय करायला लागली मी. आणि ह्या सगळ्या ताणतणावामुळे मला डिप्रेशनचा आजार होऊन बसला आहे आणि मला गोळ्या बंद झाल्या की मला त्रास व्हायला चालू होतं. त्यामुळं आता मी इथं कंप्लीट दहा दिवसाला इथं मला ट्रीटमेंट घ्यायची म्हणजे घ्यायची. तर बघा मग मला खर्च किती लागत असेल, महिन्याचा खर्च आणि प्लस मुलांचा खर्च आणि प्लस घर खर्च आणि शाळेचा खर्च, किती खर्च लागत असेल विचार करा. तर आता इथं शूट करायचं कारण म्हणजे की तुम्हाला पण दाखवून द्यायचं की मी खरी का खोटी ट्रीटमेंट घेते. तर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. तर फ्रेंड आता बघू शकताय, आता गोळ्या वगैरे घेतल्यात, एक हजार रुपये बिल झाले. तर आम्ही निघालो तर आता साडी घ्यायला. आमच्या आईच्या मावशीला साडी घ्यायची, तर आम्ही साडी घ्यायला निघालो. तिने मागं चलते, मी पुढं चलते. तर बघा अशा प्रकारे मला डिप्रेशनचा खूप खर्च आहे. मी काम केलं चार पाच हजाराचं, पण वाया गेले सगळे पैसे. केलेली कमाई काय नाही, बाबू जेवला पतर पालतं झालंय, <laughs> सगळे पैसे दवाखान्याला गेलेत.
पण जाऊ द्या, जीव महत्त्वाचा आहे. फरक पडलाय डॉक्टरकडून मला. तर चला आता आम्ही चाललो साडी घ्यायला साडीच्या दुकानात. हॅलो फ्रेंड, तर नंतर मोबाईलची चार्जिंग संपली होती आणि कुठं कुठं मला व्हिडिओ शूट करायला जमला नाही. तर सकाळपासून सकाळी पुरी भाजी तेवढी खाल्ली होती, त्या हॉटेलमध्ये बी आम्हाला व्हिडिओ शूट करता आला नाही, फक्त हॉस्पिटलमध्ये झालं. नंतर साडी वगैरे घेतली, नंतर हे का हे गळ्यातलं घेतलं, हे कानातलं घेतलं, हा गुंड घेतला. कसं काय वाटतंय कमेंट करा आणि नक्की कळवा मला. तर आता वाजले संध्याकाळचे सहा. मी गेलते ब्लाऊज शिवायला टाकायला, कारण अनुष्काच्या शाळेवर कार्यक्रम आहे कधी, बट क्लिअर दिसायला लागलंय. मी आडवाच धरते मोबाईल कधी पण. हां चालले चालले रानात चालले, चला रानात.
हो, कसली रानात?
काय रानातच आहे सगळं. तर सॉरी, सगळे माणसं होते रस्त्याने, त्यामुळं मला असं बोलावं लागलं. कसंही नावं ठेवायला लय हायतं, आपलं काम आपण करत राहायचं. तर चला असो, मी काय म्हणत होते, नंतर व्हिडिओ शूट करायला भेटला नाही, मी डायरेक्टली आता व्हिडिओ शूट केला आहे. हे तिनं पण थोडी शॉपिंग केली आणि तिला तर घ्यायला व्हिडिओमध्ये मला बिलकुल अलाउड नाही, म्हणजे कुणाला, माझ्या भावाच्या बायकोला रगळे रागराग करतात, त्यामुळे मी घेत नाही. तर असो, आता मला खास मुद्द्यावर यायचं आहे, पण रस्त्याने इथं बघा केवढी नदी आहे, बघू शकताय. वास पण यायला पाण्याचा. छी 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 छी. बरंच काही संकट आलेत माझ्यावर आता. जेव्हा एकटी बाई आयुष्य काढते ना, तेव्हा लोक तिला कलंक लावल्याशिवाय राहत नाहीत, एवढं मात्र नक्की खरं आहे. मग ती किती बी चांगली राहू द्या, तिच्यावर बोट उचलल्याशिवाय त्यांचं भागत नाही. किंवा एखाद्या पुरुषासोबत तिनं व्हिडिओ काढले ते तिला आवडत नाही. आम्हाला आवडते बाबा, सगळे काय नवऱ्यासारखे आणि सगळ्यासोबत काय लपडेच असते असं काय असते का? श्याम साठे, सोन्या हे लहान आहेत माझ्यापेक्षा कितीतरी, माझ्या भावांसारखे आहेत. आता मला देवानं पर्सनॅलिटी चांगली दिली, मी यंगच वाटते, सगळ्या गोष्टी झाल्यात तरी. किती घाण कमेंट केल्यात ना. थांबा मला I D बघू द्या कुणाची ती, I D बघून व्हिडिओ स्टार्ट करते. Good morning friend. तर झालं का सगळ्यांचं नाश्ता, जेवण, चहा पाणी? तर काय नाही म्हणा विचारायचं, कारण आता वाजले सकाळचे दहा. तर आता मी चालले चुलतीच्या इकडं. काल आज तर विसरून राहिली होती, आज द्यायला चालले. आणि बोलता बोलता व्हिडिओ पण स्टॉप केलता.
माहीची कॉमेडी एक I D आहे, माहीची कॉमेडी. किती घाण खालच्या पातळीचा विचार करते ते, तो आहे का ती आहे माहीत नाही, पण किती घाण घाण कमेंट केल्यात मला. नालायक माणसा, अगर नालायक बाई, तुझ्या पण पाठीपोटी असतील ना बाई, कशाला असल्या घाण कमेंट करते तू? मी कुणासोबत व्हिडिओ काढू, काही करू काही करू, माझा प्रश्न राहील. तो तर माझा भाऊ आहे, म्हणजे भावासारखेच आहेत. कुणासोबत व्हिडिओ काढला म्हणजे काय ते वाईट वाईट केलं असं थोडंच असतंय. काय बोलावं ह्या लोकांना काही कळतच नाही आहे. आज एवढी गडबड झाली की मला बोलता पण येईना झालं एवढं फास्ट. रोज कुठं ना कुठं डवरा आहेच माझा, रोज कुठं ना कुठं डवरा आहे. माझ्याकडे एक तर माईक नाही, मोबाईल धडाचा नाही, तरी पण आपलं चाललंय कसं तरी. सपान बुर्र झालं लाजून चुर्र. काही लोक एवढे खालच्या पातळीचा विचार करतात माझ्याबद्दल की विचारच नाही. माहीची कॉमेडी आता मी तुम्हाला लास्ट सांगते, तुम्ही किती जरी घाण कमेंट केल्या तरी मला काही फरक पडत नाही आणि पडला नाही, आणि मी कुणाच्या कमेंटकडे लक्ष पण देत नाही. पण चला, कुठंतरी वाईट वाटलं मनाला की इतके घाण घाण कमेंट केल्या की बाई बाईच असते, गडी गडीच असतो, पण लायकीत बोलायचं असते जरा. बोलताना म्हणजे खरं सांगू का, जे घाण लोक असतात ना तेच असले घाण बोलतात, चांगले लोक बोलत नाहीत असं. किंवा त्यांना असं घाण एकदम घाण लिहिता तरी लिहू तरी कसं वाटते काय माहिती कमेंटमध्ये. चांगले लोक घाण लिहिणारच नाहीत, मला माहिती आहे. आता मी चांगली, मी कुणा मी सोशल मीडियावर आहे, मी कुणाला कमेंट करत नाही. केली तर चांगली करते, तोवर तर करीत नाही, आणि केली तर चांगली करते. फक्त व्हिडिओ लाईक करून टाकते, मला जो व्हिडिओ आवडला तो. ठीक आहे, अशी मी आहे. आणि ज्यांची लायकी नाही, जे घाण लोक आहेत ना, ते तशी कमेंट करतायत. चला, सो मला कमेंटवर व्हिडिओ नव्हता बनवायचा, पण माहीची कॉमेडी, माहीची कॉमेडीच्या कमेंट वाचा कशा आहेत ती. चांगल्या आईनं पैदा केलं आहे का त्याला? त्याच्या आईने त्याला चांगले संस्कार दिलेत का? तो आहे का ती आहे तिला बोलते मी. हां, तुम्ही असलं घाण घाण बोलताय, तुमच्या आईने तुम्हाला असले घाण संस्कार दिलेत म्हणून तुम्ही असं बोलताय. बरोबर बोलते ना मी?
थू तुमच्या लोकावर. तुमचे संस्कार चांगले नाही, तुम्हाला बोलण्यात काय अर्थ नाही, सोडा. तर फ्रेंड, मी चालले आता ब्लाऊज टाकायला. तर माझा कालपासूनचा ब्लॉग शूट केलेला आहे आणि काही गोष्टी दाखवता आल्या नाहीत मला, कारण फार गर्दी होती आणि बाहेर असं मोबाईल आडवं धरले की लोक लय बघतात, कोणाला आवडत आहे कोणाला आवडत नाही. व्हिडिओमध्ये यायला मला भीती वाटते, त्यामुळे मी दाखवू शकले नाही. तर चला, नेक्स्ट व्हिडिओ आजच येणार आहे दुसरा पण, पण तो रिटर्न आल्यावर, आता मला वेळ नाही आहे. तर चला भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. बाय. एवढं बोलण्यासाठीच मी हा थोडासा व्हिडिओ शूट केला होता.